हे किती आहे, किती आहेत?
चार.
चार किरव्या गावल्या याच्यामध्ये. दोन भेटले, दाखव. हे देखो, अरे चांगलं आहे, ठीक. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा खेकडे पकडायला आलो आहे आपल्या पहिल्या स्पॉटवरती. आपण गांडूळ लावून जे खेकडे पकडले होते ना त्या ठिकाणी. तर गेल्या वेळेला आपल्याला काही तर मिळाले नव्हते खेकडे, पण आज जवळजवळ 12 काही 14 काही डब्बे आहेत आणि बघूया आज आपण आतडी लावणार आहोत. प्रॉपर व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो स्पॉट आहे माझ्या पाठीमागे हा बघा झरा बघताय ना, तर हा झरा आहे आणि ते तिथं छोटीशी पंदळ आहे, ते बघा हे मी दाखवतोय ना, ही पंदळ आहे. तर इकडे वरती पण आपण पकडणार आहोत इकडे. आणि गेल्या वेळेला आपण ह्या मोरीतून आपण आतमध्ये खालच्या साईडला गेलो होतो, तर दोन्ही ठिकाणी आपण खेकडे पकडणार आहोत. तर आता वरती तिकडे ते डब्यामध्ये आतडी वगैरे भरतात कोंबडीची, आणि मग झालं की आपण खाली जाणार आहोत. ठीक आहे, तर चलो. तर या ठिकाणी आहे ना, हा बघा इथं एक डब्बा लावलेला आहे आणि आता तिकडे पुढे जात आहे, तो तिकडे दगड लावतोय. हे बघा. तर इकडं किरव्या भरपूर भेटतात, पण फिरायला सध्या जागा नाही व्यवस्थित, त्यामुळं. तर या बघा इकडं आणखीन एक, इकडं आपल्या सगळ्या हे आहेत आपल्या कोयनी म्हणजे डब्बे आहेत. तर इकडं सगळीकडे जागा मस्त आहे, एकदम एक नंबर जागा आहे बघा. इथे म्हणा, इथं म्हणा, किंवा इकडं वरती पण भरपूर खेकडे भेटतात. तर इथं पण कोणाचे तरी 2-3 डबे आहेत बघा. तर हे इथं या साईडला पूर्वी आम्ही इकडे ना रात्रीच्या बॅटरीवरती खेकडे पकडायला यायचो. इकडं भरपूर रात्रीचे मोठे मोठे खेकडे भेटायचे, पण आता काय आम्ही इकडे येत नाही. तर आता हे मंडळीवरती निघाले. विचारपूस बघा, म्हणजे यांचा डिसिजन बघा कसा, की आज तुम्ही मोठ्या युद्धाला निघाले आहे का, एवढ्या सिरियसली बघतात. <laughs> तर आता इथं एक लावतात, ठीक आहे डब्बा. हे बघा, हे 3 डबे आहेत. हे इकडे 2 कोणाचे तरी वेगळे डबे आहेत, मगाशी दाखवले. आणि तर इकडं मला वाटतं मिळू शकतात भरपूर 100%. तर आता वरती निघाले ते बघा.
चला पटपट हे करा रे, पटपट पटपट. तिथे एक चेपतोय तो. तर इथं एक लावतोय हा बघा. तर त्या झाडाला बांधतोय. इकडे पण भरपूर पाणी येतं, त्यामुळं बांधणं जरुरी आहे. ठीक आहे. तर आता हा एक डबा झाला, आता वरती जाऊया. तो बघा तिकडे वरती बांधतोय तो बघा. तर हे दोघं वरती निघालेत आणि हे एक इकडे. तर हे बघा ते तिकडे वर निघालेत. या जंगलात जायचं म्हणजे ना एक ॲडव्हेंचरच आहे. हे बघा, तर आता आपण इकडे वरती आलेले आहोत आणि ये देखो भाई, हे बघा, हे बघा काय करतात ते.
मित्रांनो,
ठीक आहे, लाव चल. तर आता इकडे लावतोय. हा वरचा नजारा बघा. तर हा बघा, हा बांधतोय इथं. हा एक डबा लावला नाही. आणि आता पुढचा स्पॉट हा बघा, रस्ता लॉक झाला इथे. पुढं तो गेला कसा काय? हे बघा कसं काय ते, बाप रे बाप. त्याच्यातनं जायचं म्हणजे चलो तरी पण जाऊया, काहीतरी करू.
आगे.
तू पण जा वरती. तर मला वाटतं तिथं लावला नाही एक. आणि आता मी पण वरती. तर हे बघा, आहे का नाही ॲडव्हेंचर? बाजूला हो रे, बाजूला हो.
वरती जायला वाट नाही.
कुठं डबा इथं लावलेला आहे काय? हा बघा डबा लावलेला आहे. आणि आता ते दोघं जण ते बघा तिकडे वर निघाले. मी पण वरती जातो.
जातोय.
आधी मोबाईल बंद कर. तर आता या ठिकाणी आहे ना बघा, हे जंगल बघा कसलं आहे ते. तर इथं आता इथं लावतो, इथं हे बघा. तर हा इथं एक लावलेला आहे डबा आणि इकडं वरती आम्ही जात होतो पण रस्ता पूर्ण ब्लॉक आहे. तर हा एक डबा, हा बघा. तर इथं भेटतील असं वाटतं. आणि हा एक डबा आहे ना, ए डबा घे तर. तर हा आम्ही खाली लावणार आहोत. चल पुढं. तर आता आहे ना, आता आम्ही तिकडे खाली लावणार. आपण गेल्या वेळेला लावले ना त्या साईडला लावणार. हा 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 तर तिकडे लावणार. इकडे डबे लावले अर्धे आणि 4-5 डबे खाली लावणार. चलो आता खाली जातो, इकडे काही दाखवत नाही. तर खाली येताना हा एक स्पॉट भेटला आम्हाला, तर इथं पण लावतोय. ये देखो, स्पॉट चांगला आहे, खेकडे मिळतील इथं. तर आता लावला नाही, बांधायला पाहिजे ना, बांधतोय तो. परत तर हे बघा, ही तर एक लावलेली आहे. रिटर्न येताना मन नाही भरत आहे, काहीतरी थोडंसं कमी जास्त होत आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आता हा बघा काय करतोय, पूर्ण पाणी येत आहे तर त्याला दगड लावतोय. पण हा स्पॉट पण चांगला आहे बघा, इकडनं तिकडून सगळीकडून खेकडे येऊ शकतात आणि इकडे खेकडे भेटतात पूर्वीपासून, फक्त आम्ही आता यायचं कमी झालं एवढा तिथे. तर आता उरलेले 4 डबे आहेत ना, ते आपण इकडे खाली लावणार आहोत परवा या ठिकाणी. हे बघा, इकडे वरती लावलेत आपण, तिकडे वरती, आणि आता परत इकडे खाली लावतोय 4 डबे.
मला वास
वास लय बेकार येतो या सगळ्याचा मित्र, लय बेकार वास येतोय. तर हे बघा, तिकडे खाली जातोय तिकडे. तर भाई ये देखो, याला काय म्हणतात सांगा कमेंटमध्ये. तर सध्या हा डबा लावलेला आहे इथे का बघा, आणि आता इकडे खाली जातात ते तिकडे. ए सरळ उभा राहा रे, खाली जाशील. तर तिकडे खाली लावणार आहेत. किती डबे शिल्लक आहेत? डबे 2 शिल्लक आहेत, 2. तर आता एकच डबा आपल्याकडे उरला आहे, तो इथं कुठं तरी आपण चेपूया आणि घरी जाऊया. तर आता हा फायनल डबा आहे, शेवटचा डबा आहे. तो बराच विचार करून आता जागा फिक्स झाली, या ठिकाणी लावतोय. तर या ठिकाणी भेटेल बघा भरपूर. त्याच्यावरती ठेवू नको, मी याला चेपल तो. त्या साईडला हे कर ना, खिचकाव ना.
तर आता सर्व डबे लावून झालेत, घरी निघालोय आणि आता उद्या सकाळी भेटूया. तर सकाळचे जवळजवळ 7 वाजलेत आणि आज आता परत डबे काढायला आलेले आहोत. तर आज तिघेजण आहोत, चौथा पाठवून येणार आहे, बघूया किती भेटतात ते. चलो, तर आता पहिले खालच्या कोयनी काढूया आणि मग वरती जाऊया.
मित्रांनो,
तर पहिल्या डब्यामध्ये सुरुवात झाली, एक मिळाले. हे बघा, मोठी आहे मोठी.
पिसाला
मासे कुठं आहेत? मासे नाही, एकच आहे.
आहेत आहेत, ते बघ ते बघ हे बघ तुझ्या खाली.
बंद कर, बंद कर, बंद कर. तर आता हा दुसरी काढायला निघाला. चलो, दुसरा डबा पण काढला नाही. किती आहेत रे आतमध्ये? आहेत म्हणतो, दाखवतो. हा, ए किती आहे, किती आहेत?
चार.
4 किरव्या गावल्या याच्यामध्ये. तर गेल्या वेळेला आम्ही गांडूळ लावलो ना, गांडूळाचा वास पण येत नव्हता, ते मेले पण नव्हते, त्यामुळं किरव्या वासाला येतात.
काय जमतंय का?
तर गेल्या वेळेला काही मिळालं नाही, पण ह्या वेळेला याच्यात 4 मिळाले एका डब्यात. बघूया, उघड, इकडे वरती घे, इकडे वरती घे.
धर खाली.
तर ये देखो, 1 2 3 4 किरव्या मिळाल्या. शाबास, 5 झाल्या, 5.
पाचाल्या गाय.
तर 2 डब्यामध्ये 5 मिळाल्यात. आता तो तिथला डबा काढूया.
चौकात
तिसरा डबा आता अनबॉक्स होतोय, बघूया. डबा खोलताना हे दोघं एवढे एक्सायटेड असतात ना, बापरे बाप. असणार असणार त्याच्यामध्ये असणार.
मित्रांनो, आहेत मासे पण आहेत. बघ मासे
सावकाश पडशील. किती आहेत बघ रे. तर या डब्यामध्ये किती आहेत? 2 आहेत, 2.
आणि मासे पण आहेत.
चलो, म्हणजे 3 डब्यामध्ये आपल्याला किती 7 झाले ना, 7 किरव्या मिळाल्या, 7.
मला सात, सात, एकामध्ये चार चार, एकामध्ये एक, दुसऱ्यामध्ये दोन, दोन
2 आहेत म्हणजे 9 झाले, 9. एक डबा खाली गेला. हे क्या है? हाय काय?
कायच नाही.
दोन
दोन आहे.
किती?
दोन. याहू विद्याता तेव्हा काय
11 झाले, 11.
मला
तर याच्यामध्ये बघा 2 भेटले, 2. क्या है रे?
एक फक्त.
काय घर लावड्या.
अरे इथं चांगले यायला घे. तर दोन भेटले, दाखव.
दोन.
हे देखो, अरे चांगले, ठीक आहे एकदम, पण बारीक नाही ना.
पुण्याला
13 झाले, 13 13 खेकडे भेटले. आता तिकडं तिथं एक डबा आहे आणि तिकडे वरती एक डबा आहे. नाही तुला दिसत नाही तू.
ला.
तर दोन डबे अजून काढायचे.
नाही.
त्याच्यामध्ये कायच नाही. तिसरा डबा खाली गेला. तर इकडे वरती गेले, त्यातून दोन डबे आहेत आणि बघूया किती भेटतात. 3 डबे रिकामी भेटले आम्हाला. 3 डब्यामध्ये काहीच नाही भेटलं. बाकीच्या डब्यामध्ये 2-3 2-3 भेटल्या. 14 झाल्या. वरती 2 डब्यामध्ये एकच भेटली.
माझं 15चं टार्गेट झालं रे.
15 कुठं, 14 भेटल्या.
असू त्याला एक एक नाही भेटलं.
असं नाही, एक
किती आल्या?
14.
तुला 14.
मी 14 मोजले, आता कमी आले असतील काय सांगता येत नाही, पण 14 मोजला. तर आता सगळ्या हिरव्या आहेत ना एका बॉक्समध्ये, एका डब्यामध्ये एकत्रित काढतावे, बाकी डबे धुवून टाकणार सर्व.
आई बघ, हे कसला तो बँडाडच बोलायला लागेल.
त्याच्यामध्ये जे घाण असते ना ते सगळं क्लीन करणार आता.
त्याच्या लक्ष ठेवा, वरती येतोय.
हा नाही येत आहे. तर हा बघा कसला आहे तो.
दोन आहेत, दोन.
ओके
झाकण तरी खोल.
तर बघा हे एवढे झालेत, अजून खेकडे आहेत आतमध्ये.
तेच नाही.
अजून आहेत ना रे काढायचे, अजून ह्या डब्यामध्ये आहेत.
ह्याच्यात एक आहे छोटी, तिकडे ही आहे, ही बघ, ही बघ, ही बघ.
ओके एक मिळाले, अजून दोन पडल्या. संपल्या काय रे?
हा का मला काय प्रकार.
तर आम्ही म्हटलं एवढेच भेटले, पण नाही, अजून दोन आहे त्याच्यामध्ये मोठे. हा आला आला आला, हा आला, पडला.
एक डेंग्याचा आहे.
तर आता हे फायनल खेकडे किती आहे ते दाखवतो.
16 झाकण लावा.
हे बघा, अरे रे रे, डबा मस्तपैकी भरून भेटले खेकडे.
16 16.
16 खेकडे मिळाले यावेळेला, 16.
विनयदा, विनयदा.
मी काय करतो माहिती आता बाटल्या खाली नेतो, आतडी आहे ना ती त्या बाटल्यात घुसवतो.
ठीक आहे, हे बघा. तर मित्र हो, सगळं झालेलं आहे आता काम. डबे वगैरे काढून खेकडे पण दाखवले तुम्हाला. साईज बऱ्यापैकी मीडियम किंवा मध्ये मध्ये एक दोन मोठे पण आहेत. तर ह्या वेळेला खेकडे आम्हाला चांगले मिळाले. तर व्हिडिओ या ठिकाणी एंड करतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर खेकड्याच्या व्हिडिओ आवडत असतील तर ते पण कमेंटमध्ये सांगा, आपण यापुढे पण बनवण्याचा प्रयत्न करू. तर चलो.